वीरशैव कक्कय्या महिला प्रतिष्ठानच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही लष्कर येथील महादेव मंदिरात श्रावण सोहळा मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आला. लहान मुलींनी सादर केलेल्या लावणी नृत्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. सर्व मैत्रिणींनी श्रावण सोहळ्याचा मनसोक्तपणे आनंद लुटलाय. या प्रसंगी प्रतिष्ठानच्या संस्थापिका अध्यक्षा संगीता जोगधनकर, पवित्रा सोनकवडे, सचिवा रेखा भटकर, रेश्मा सोनवणे, प्रभावती भटकर, छाया भटकर, ऋतू कटकधोंड, कांचन भटकर, संगीता भटकर, वंदना भटकर, अंजली इंगळे, सविता कावळे, शीतल खंदारे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होते. महिला भगिनींनी रॅम्पवॉक, मंगळागौरी, फुगडी, झिम्मा, फेरनृत्य, उखाणे आदी पारंपरिक भारतीय कलाप्रकार सादर करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय.
बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर भेंडी भोवरा नाचे, भोवर भेंडी भोवरा नाचे, आठशे खिडक्या नऊशे दार, मोठ्या वाटेत गेली खिलार, तिचा सापडला, तिचा सापडला. सरसर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई शिंगाराचा या, आमच्या वेड्या घालाया, एक वेणी मोकळी सोनियाची साखळी.
या प्रसंगी वीरशैव कक्कय्या महिला प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यासह महिला भगिनी, समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. एकूणच हा श्रावण महोत्सवाचा सोहळा अविस्मरणीय ठरला.
Varun financial services, SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय. प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.